नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण talathi Bharti या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे घेत आहोत, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, फेरफार नोंदणी करण्याचे मुख्य कारण काय असते? ऑप्शन आहे ए शिक्षणासाठी, बी ग्रामसेवक बदलल्यास, सी जमिनीचा मालक बदलल्यास, डी पोलीस तपासासाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जमिनीचा मालक बदलल्यास. फेरफार नोंदणी करण्याचे मुख्य कारण जमिनीचा मालक बदलल्यास हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राची अधिकृत भाषा कोणती आहे? ऑप्शन आहे ए हिंदी, बी इंग्रजी, सी मराठी, डी उर्दू. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मराठी. महाराष्ट्राची अधिकृत भाषा मराठी ही आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, भूमी अधिकार कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 2004, बी 2006, सी 2010, डी 2015. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2006. भूमी अधिकार कायदा 2006 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील एकमेव महासागर किनारपट्टी असलेला विभाग कोणता आहे? ऑप्शन आहे ए विदर्भ, बी मराठवाडा, सी कोकण, डी खानदेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोकण. महाराष्ट्रातील एकमेव महासागर किनारपट्टी असलेला कोकण हा विभाग आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए सचिव, बी सरपंच, सी तहसीलदार, डी पोलीस पाटील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सरपंच. ग्रामपंचायतीचा प्रमुख सरपंच असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6.
कोणती योजना ग्रामीण गरोदर महिलांसाठी आहे? ऑप्शन आहे ए पंतप्रधान आवास योजना, बी जननी सुरक्षा योजना, सी उज्ज्वला योजना, डी प्रधानमंत्री सिंचाई योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जननी सुरक्षा योजना. जननी सुरक्षा योजना ही ग्रामीण गरोदर महिलांसाठी आहे. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. महसूल मंडळाचे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी असते? ऑप्शन आहे ए जिल्हा परिषद, बी तहसील कार्यालय, सी पोलीस मुख्यालय, डी न्यायालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तहसील कार्यालय. महसूल मंडळाचे मुख्य कार्यालय तहसील कार्यालयात असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. talathi कोणत्याही गावातील काय नोंद ठेवतो? ऑप्शन आहे ए मतदान यादी, बी कर्जमाफी यादी, सी जमीन व मालमत्तेची माहिती, डी शाळेची यादी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जमीन व मालमत्तेची माहिती. talathi हा गावातील जमीन व मालमत्तेची माहिती यांची नोंद ठेवतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कोकणात मुख्य पीक कोणते घेतले जाते? ऑप्शन आहे ए गहू, बी भात, सी कापूस, डी हरभरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भात. कोकणात मुख्य पीक भाताचे घेतले जाते. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? ऑप्शन आहेत ए प्रतिभा पाटील, बी सुषमा स्वराज, सी इंदिरा गांधी, डी सोनिया गांधी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रतिभा पाटील. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील या होत्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. talathi कोणत्या प्रकारचा अधिकारी आहे? ऑप्शन आहे ए शैक्षणिक, बी पोलीस, सी महसूल, डी आरोग्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महसूल. talathi हा महसूल या प्रकारचा अधिकारी आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. डिजिटल सातबारा कशासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए मतदार कार्ड मिळवण्यासाठी, बी जमिनीची माहिती ऑनलाईन पाहण्यासाठी, सी जन्म प्रमाणपत्रासाठी, डी भाडेकरू नोंदणीसाठी.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जमिनीची माहिती ऑनलाईन पाहण्यासाठी. डिजिटल सातबारा हा जमिनीची माहिती ऑनलाईन पाहण्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन आहे ए कावळा, बी गरुड, सी मोर, डी बगळा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मोर. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए आरोग्य, बी शिक्षण, सी रोजगार, डी शेती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रोजगार. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना रोजगाराशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. जमीन मोजणी करणे कोणाचे काम असते? ऑप्शन आहे ए ग्रामसेवक, बी talathi, सी भूमापन अधिकारी सर्व्हेअर, डी पोलीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भूमापन अधिकारी. जमीन मोजणी करणे भूमापन अधिकाऱ्याचे काम असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. तलाठ्याची निवड कोणाद्वारे केली जाते? ऑप्शन आहे ए ग्रामसभा, बी जिल्हा परिषद, सी महसूल विभाग सरकार, डी पोलीस विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महसूल विभाग सरकार. तलाठ्याची निवड महसूल विभागाद्वारे केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. शेतीयोग्य जमीन म्हणजे काय? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए जंगली जमीन, बी नक्षत्रवाट जमीन, सी पीक घेता येणारी जमीन, डी शासकीय जमीन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पीक घेता येणारी जमीन. शेतीयोग्य जमीन म्हणजे पीक घेता येणारी जमीन. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 18. भूधारणा प्रमाणपत्र कोण देतो? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी ग्रामसेवक, सी तहसीलदार, डी सरपंच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तहसीलदार. भूधारणा प्रमाणपत्र तहसीलदार देतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. कोणती योजना महिला बचत गटांना प्रोत्साहन देते?
ऑप्शन आहे ए जनधन योजना, बी उमेद योजना, सी अटल पेन्शन योजना, डी मिशन शक्ती योजना. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उमेद योजना. उमेद योजना महिला बचत गटांना प्रोत्साहन देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. ई महसूल प्रणाली कशासाठी वापरली जाते? ऑप्शन आहे ए पोलीस नोंदणी, बी डिजिटल महसूल व्यवहारांसाठी, सी सरकारी नोकरी, डी मतदार कार्ड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डिजिटल महसूल व्यवहारांसाठी. ई महसूल प्रणाली ही डिजिटल महसूल व्यवहारांसाठी वापरली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. महाराष्ट्रातील प्रमुख साखर उत्पादन जिल्हा कोणता? ऑप्शन आहे ए अमरावती, बी नागपूर, सी कोल्हापूर, डी ठाणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोल्हापूर. महाराष्ट्रातील प्रमुख साखर उत्पादन जिल्हा कोल्हापूर हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. ग्रामविकास अधिकारी कोणाला जबाबदार असतो? ऑप्शन आहे ए सरपंच, बी पोलीस निरीक्षक, सी पंचायत समिती, डी महसूल मंडळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचायत समिती. ग्रामविकास अधिकारी पंचायत समितीला जबाबदार असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. talathi कसा निवडला जातो? ऑप्शन आहे ए निवडणूक, बी सरपंचाची निवड, सी स्पर्धा परीक्षा, डी ग्रामसभा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्पर्धा परीक्षा. talathi हा स्पर्धा परीक्षेतून निवडला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. बांधकाम परवाना कोण देते? ऑप्शन आहे ए तहसीलदार, बी talathi, सी ग्रामपंचायत, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रामपंचायत. बांधकाम परवाना ग्रामपंचायत देते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाचे कार्यक्षेत्र कोणते? ऑप्शन आहे ए पोलीस व्यवस्थापन, बी ग्रामीण पाणी आणि स्वच्छता, सी कृषी विज्ञान, डी महसूल वसुली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रामीण पाणी आणि स्वच्छता. पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाचे ग्रामीण पाणी आणि स्वच्छता हे कार्यक्षेत्र आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.